नमस् नमस्कार, मी राम बोरसे, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजमध्ये आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. आपण लोकसभेच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत चांदवड तालुक्यातील दहिवद गावामध्ये. दहिवद गावाचं हे अ, फलक लावलेलं इथं दिसत आहे. ग्रामपंचायत दहिवद आपलं सहर्ष स्वागत करत आहे, अशा प्रकारचं फलक आहे. आपण सर्वसामान्यांचं काय मत आहे, सर्वसामान्य शेतकरी हा या निवडणुकीच्या बाबतीत कसा सक्रिय आहे आणि कोणाला मत करणार आहे, कोण खासदार हवा आहे, या ठिकाणी आपण जाणून घेऊन घेणार आहोत. दहिवद गावात आपण आलेलो आहोत. दुपारचे साधारण आता बाराचा टाइम झालेला आहे. शेतकरी तरीही या ठिकाणी गावामध्ये दिसून येत आहे. आपण त्यांच्याशी संपर्क साधण्यासाठी या ठिकाणी जाणार आहोत. शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया या महत्त्वाच्या असतील, कारण गेल्या दहा वर्षापासून बी जे पीचा कार्यकाळ चालू आहे आणि भारतीताई पवार या अ, कृ- आपल्या केंद्रीय आरोग्यमंत्री पण आहेत आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचंही काम या ठिकाणी अ, चांदवड तालुक्यामध्ये अ, नवे नवे नाशिक जिल्ह्यामध्ये दिसत असताना मात्र शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया काय आहे या घेणं गरजेचं असल्या कारणाने आपण आलेलो आहोत चांदवड तालुक्याच्या दहिवद गावामध्ये आणि या ठिकाणी अनेक शेतकरी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत, अ, प्रत्येकाच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. या ठिकाणी शेतकरी म्हणून अ, आपण सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं नाव काय आणि आपण काय सांगाल अ, या संदर्भात की या निवडणुकीमध्ये आपल्याला कोण खासदार हवा आहे?
मी शेतकरी संजय रामकृष्ण खांदे, दहिवद. आता खासदार कोण हवा असं जर तुम्ही म्हणत असाल तर विद्यमान खासदार ते आपण दिंडोरी चांदवड नांदगाव लोकसभा मतदारसंघाच्या त्या दहिवद येथे, दुसरं तर नाही सांगत पण दहिवद येथे दोन वेळेस आल्या. एकदा आपत्कालीन वेळेस आल्या, तिथं त्यांच्या घराखालून पाणी वाहत होतं, त्यावेळेस त्यांनी तिथं आश्वासन दिलं होतं का आम्ही मदत करू. त्यावेळेस गणेशजी निंबाळकर पण तिथं उपस्थित होते, तर त्यांनी तिथंही कुठली मदत केली नाही. दुसरी गोष्ट शेतकऱ्यांच्या बाबतीत सांगतो तुम्हाला, ऐंशी साली पाट झाला, ऐंशी साली अद्याप त्याला पाणी नाही. पण प्रत्येक लोकांचं शेतकऱ्याचं आता तो कमीत कमी माझं सहा एकर तीन एकर क्षेत्र गेलेलं आहे, यांचं दोन एकर गेलेलं आहे, त्याचा मोबदला तर नाहीच, पाण्याचा तर मोबदला नाहीच, पण जे आहे ते पाणी आता आडवा आणि जिरवा लोक म्हणत होते त्यात त्यांचं सरकारचं धोरण, विद्यमान सरकारचं धोरण ते त्या पाटात अस्तरीकरण करून खाली कागद.
भारतीताईंच्या बाबतीत बोला, जे आपल्या
भारतीताईंचा भारतीताईंचाच हा अट्टाहास आहे. त्यांनी भुजबळ साहेबांची पोळी भाजायची राजकारणात, त्यांनी भुजबळ साहेबांना आयात केलं बीजेपीमध्ये, ज्याचा सात हजार कोटीची इस्टेट आहे आणि त्याची जवळजवळ दोन वर्ष जेलमध्ये होता. त्यांनी एवढा फ्रॉड करून सुद्धा त्यांनी येवल्याला पाणी न्यायचं असं त्या ज्याला धरण नाही त्या पाटाने पाणी जाईल का? आणि भारतीताईंनी आतापर्यंत मला सांगा, सात डिसेंबरला भारतीताई कोणत्या नाकाने उभे राहायचं म्हणतात चांदवड? सात डिसेंबरला सगळ्यात जास्त मान कापली असेल तर सात डिसेंबरला त्यांनी निर्यात बंदी करून आणि शेतकऱ्याच्या मानेवर मोठी तलवार फिरवली. काय भारतीताईचं परवा लाग आणि त्यांनी असं कोणतं काम शेतकऱ्याच्या बाबतीत केलं? कोणतंच नाही, कोणतंच नाही. म्हणजे असं समजा कोणतं खासदारांनी एखाद्या शेतकऱ्याच्या बाबतीत कधी संसदेत कांद्याचा प्रश्न मांडला का? सगळ्यात मोठा जर प्रश्न असेल दुधाचा आणि कांद्याचा, त्याच्यातच शेतकरी सुखी होईल. तर अशा परिस्थितीत भारतीताईंनी संसदेत कधी कांद्याचा विषय घेतला नाही. नामदेव निंबाळकर सुद्धा बोलले, आत्ता ते मल्हारराव होळकरच्या जयंतीला आले होते, यांनी सांगितलं होतं त्यांना, खडसावून सांगितलं, ते म्हणे बघू आम्ही बघू, तुम त्यांनाच शब्द वापरला, बघू तुमच्या समस्या काय बघू. आणि तिथं सुद्धा त्यांनी असं आश्वासन कोणचंच नाही. भारतीताई खासदार म्हणून दिंडोरी लोकसभेला लायक नाही आणि त्यांच्या कामाचा तो दर्जा नाही. त्यांनी खासदार म्हणून कधीही निवडणूक आता लढू नये, बस एवढंच सांग.
केंद्रीय आरोग्य मंत्री त्या राहिलेल्या आहेत, यामागे केंद्रीय आरोग्य विभागाचे कामकाज तुमच्या बघितल्यानुसार कसं आहे?
बरं सांगा, आरोग्य विभागाचं म्हणता तुम्ही, आरोग्य विभागाचं म्हणता, त्यांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात गणेश निंबाळकरनी जेव्हा तक्रारी केल्या तिथं डॉक्टर हजर नव्हते, तिथं दोन मृत्यू झाले त्यांच्या म्हणजे सेवेच्या अभावी. डॉक्टर हजेरी आहे, डॉक्टर आहेत पण तिथं अवेलेबल नाही, म्हणजे त्यांच्या हजेरी पटावर त्यांचा थंब आहे पण ते दवाखान्यात अवेलेबल नाही. आणि दुसरी गोष्ट, ट्रामा केअर सेंटर, चांदवडचं ट्रामा केअर सेंटरचं काय आहे एवढं सांगा फक्त भारतीताईला म्हणा का तिथलं कोणत्या सुविधा अवेलेबल आहे. कधी लेस नाही, कधी ल याची विषबाधाची लस नाही, कोणतीच लस नाही तिथं, कोणतंच नाही. आरोग्य म्हणून त्यांनी, आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात कोणत्या सेवा दिल्या त्यांनी तोंडावर सांगावं. मी त्यांचं फेस टू फेस तयार आहे त्यांचा त्यांच्याशी बातचीत करायला.
खासदारकीनंतर पंतप्रधान नेमल्या जातात, तुम्हाला पंतप्रधान कोण हवा आहे?
आता पंत मला एक सांगा, मनमोहन सिंग पंतप्रधान असताना गॅस टाकी तीनशे सत्तर रुपये.
कोण हवाय पंतप्रधान? कोण हवाय?
पंत नाही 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 मोदी नकोच. सहा हजार रुपये शेतकऱ्याला देतो, पण शेतकऱ्याकडून वर्षाखाटी एका शेतकऱ्याकडून पंचवीस हजार रुपये काढतात.
त्याच्यामुळं पंतप्रधान मधून मोदी नको. मोदी हा
तुमच्या शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर आता पैसे येत आहे, दोन दोन हजार रुपये येत आहे, तरी तुम्ही नाखुश आहेत का?
अवश्य. आता मी माझं खुलं आव्हान आहे शेतकऱ्याला दोन हजार रुपये कधीही, आणि मी सांगतो मी परत करायला तयार आहे. मोदींनी जो जोपासून दोन हजार रुपये दिले शेतकऱ्याला ते परत घ्यावा. पण महागाईचा मुद्दा आहे, पूर्ण महागाईचा मुद्दा त्यांनी पेट्रोल डिझेल शेतकऱ्याची खादी, शेतकऱ्याच्या खादी जी डीएपीची गोणी चारशे रुपयाला होती ती.
अतिशय तिखट प्रतिक्रिया शेतकऱ्याच्या आहे. यानंतर अजूनही शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहे. काय सांगाल या संदर्भात, आपलं काय मत आहे?
माझं मत असं आहे, शेतकऱ्याचं पूर्ण पिळवणूक झाली बुवा या सरकारमुळं. कारण एका रात्रीत निर्यात बंदी, कुठलाच निर्णय नाही ना. एका रात्रीत जर निर्णय होते ते सहा हजाराला घेऊन करते काय? जर एक ट्रॅक्टर मग आपले चाळीस हजार रुपये नुकसान होते ते या सहा हजाराला करते काय तुम्ही? ह सोयाबीनला भाव नाही, कांद्याला भाव नाही, आपल्या शेतकऱ्यापाशी ज्या जो माल उपलब्ध झाला त्याला भावच नाही.
पण भारतीताई पवार तर केंद्रीय आरोग्य मंत्री,
त्यांना तर कुठलंच लक्ष दिलं नाही ना. मागच्या वेळेस बी आपण कांद्या संदर्भामध्ये त्यांच्या संग बोललोच ना, आपण एवढी रॅली काढली, मोटरसायकलीची रॅली त्यांच्या थेट बंगल्यावर नेली, त्यावेळेस त्यांना निर्णय घेतले म्हणे काय शेतकरी काय खाणाऱ्याला तुटवडा झाला. अरे खाणाऱ्याला तुटवडा झाला, पण इतकं इकडे शेतकरी बिन पाण्याचा मरतो, याचं काय? आणि दुसरी गोष्ट अशी, अहो या कॅनलला आज पन्नास वर्ष झाले, नुसतं ही सांदा सांदाच चालली, लोकांचे वावर गुतून गेले, त्याचा मोबदला नाही. जवळजवळ एक एक एकर वावर गुतेले, एक एक हेक्टर वावर गुतेले प्रत्येकाचं, त्याचा मोबदला आहे का? पाणी तर नाहीच नाही, पण मातीचा मोबदला नाही. हं काय करते नुसते यांना निवडून देऊन करते काय? हं आपला जर त्याच्यामध्ये काही रुपयाचा फायदा नाही आहे, आपण कशा भरोसा ठेवायचा त्यांचा?
तुम्हाला कोण खासदार हवाय?
आपल्याला पाहिजे काम करील तो पाहिजे आपल्याला, जो काम करील ना त्याला आपण मतदान करणार.
यानंतर दुसरा निवडून आला, त्यांनी पण शेतकऱ्याचं काम नाही केलं तर
मग आता त्याला पर्याय नाही, आपला काय पर्याय, आपले करतोय आपण बजवायचे. हो असं आहे.
आपण काय सांगाल?
ते का हे पाटाचं पाणी आलं पाहिजे,
मग खासदार कोण हवाय तुम्हाला?
खासदार बदलायलाच पाहिजे. दुसरं काय कामं नाही करतील, काय कांद्याचे विषय घेते नाही, काय नाही.
काय कारण? भारतीताई पवारच का नकोय तुम्हाला?
नाही ते कामच करत नाही तर काय करणार? कामं नाही करते, काही नाही. परत पुन्हा कांद्याला भाव
तुमच्या तुमच्या या दहिवद गावामध्ये विकास कामं झालेली आहेत काय?
काहीच नाही झाले, काहीच नाही, रस्ते नाही झाले, काहीच नाही झाले. येतील फक्त जाती चालू याच्यातून काय येत
त्यांनी जे आश्वासनं दिले होते तुम्हाला, ते आश्वासनं कधी एखादं तरी पूर्ण झालं?
नाही. नाही.
तिखट प्रतिक्रिया आहे शेतकऱ्यांच्या. आपण या ठिकाणी अजूनही शेतकरी आहेत, आता आपण यांच्याशी बोलूया. नऊ तरुण शेतकरी आहे, मी विनंती करेल आपणास, आपलं नाव सांगा आणि काय प्रतिक्रिया आपल्या,
मी तरुण शेतकरी स्वप्नील निंबाळकर. भारतीताईंना आम्ही पाठीमागच्या एकोणा दोन हजार एकोणावीसमध्ये स्वखुशीनं मतदान केलेलं. अपेक्षा होती त्यांच्याकडून शेतीमालासाठी काही अ, सुखसुविधा असे लोकांसाठी रस्ते या विकास कामांची त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती. त्यांनी सगळा शेतकऱ्यांचा, त्यांच्या मतदारसंघातील जनतेचा सगळा भ्रमनिरास केला आहे. त्या उमेदवारी करण्याच्या पात्रता नाही आहे हे मी त्यांना ठामपणे सांगू शकतो. पण आता कसं आहे, राजकारण आहे ते त्यांना त्यांच्या पर्यायाने त्यांनी उभं केलं.
का असं वाटतं तुम्हाला त्या नकोच?
नकोच, कारण त्यांच्याकडे पात्रताच नाही काम करण्याची.
त्या शेतकऱ्यांच्या हिताचंही काम केलेलं नाही त्यांनी, रस्त्यांचं काम केलेलं नाही, गावोगावी निधी पण एकाही गावात दाखवा खासदार निधी एखादं काम त्यांनी फक्त आता जाहिरातीसाठी वापरलेलं जेवढं आहे ना फेसबुक आपलं इंट आपलं काय म्हणतात इंस्टाग्राम याच्यावर त्यांनी फक्त ते जाहिराती दुसऱ्यांनी केलेल्या कामाच्या त्या जाहिराती त्या करताय,
मोदी सरकारने तर भरपूर काही स्कीम दिलेल्या आहे, आपल्यापर्यंत त्या पोहोचल्या का?
त्या शेतकऱ्यांपर्यंत काहीच कामाचे नाही त्या. आम्ही शेतकरी म्हणून तर त्या काहीच कामाचे नाही. गॅस टाकी झाली असेल, आता उज्ज्वला योजना आहे, ह्या पण काय सगळ्यांच्या बंद पडलेल्या आहे. आत्ता लोक आता लाकूड तोड लाकूड तोडून आणतात आणि गॅ घरी चूल पेटवतात. काय ते गॅस टाक्या सगळं बंद पडले आहे, कशासाठी दिले आहे?
स्कीम स्कीम गव्हर्नमेंटने काढल्या, तिथे तुम्हाला स्कीम जाहीर झाल्या, परंतु पोहोचवण्याची जबाबदारी कोणाची होती आणि तुम्ही कोणाला दोष द्याल?
आम्ही भारतीताईंनाच देऊ, कारण आमच्या त्या लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांना स्वखुशीने निवडून दिलेलं होतं. आता यावेळेस त्या उमेदवारी करण्याच्या लायक पण नाही आहे,
तुमच्याकडे चांदवड तालुक्यामध्ये हा पाण्याचा जो प्रश्न आहे कायम दुष्काळी आहे. यावर्षी पाण्याचं तुटवडा आहे, पावसाळा झालाच नाही, दुष्काळ जाहीर झाला का?
दुष्काळ पण नाही आहे. त्यांनी सगळं त्यांच्या माझ्या अंदाजाने देवळा कोणत्या तरी असे ते तालुके निवडून त्यांनी भेदभाव करून आम्ही दुष्काळी असून सुद्धा दुष्काळ जाहीर नाही केलेला आहे आमचा चांदवड तालुका.
आरोग्यमंत्री असताना तुम्हाला कुठली आरोग्याची सुविधा पूर्णतः झाली?
काहीच नाही, काहीच नाही. सगळं तुम्ही तुम्ही स्वतः आता न्यूजवाले जाऊन बघा चांदवड सिव्हिलला काय आज अक्षरशः गरोदर बायांच्या भरपूर जाता, ॲक्सिडेंट केस जाता, काहीच सुविधा नाही. सगळं ट्रामा केअर हे ते सगळं उभं केलं आहे, पण त्याच्यात सुख सुविधा काहीच नाही.
आता जर त्या परत निवडून आल्या तर त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळेल आणि मंत्रिपद मिळाल्यानंतर आपल्या चांदवड तालुक्याचा विकास होईल असं वाटत नाही का?
आजची परिस्थिती आजच्या परिस्थिती बघता भारतीताई प पवार यांचा पराभव निश्चित मानला जात आहे. मी हेच सांगतो तुम्हाला, ठामपणे सांगू शकतो की पराभव होणार, कारण त्या त्या कामाच्या नाहीचे. मी आम्ही आता सध्या महाविकास आघाडीच्या बघतोय, त्यांच्याकडून अपेक्षा करतोय, बघू काय होतं पुढे.
कोण खासदार हवाय तुम्हाला? यानंतर त्यांनी जर तुमच्या अपेक्षा शेतकऱ्याच्या प्रलंबितच ठेवल्या तर काय ॲक्शन घ्याल?
मग आम्ही निर्णय घेऊ, एक आम्ही जनतेतलाच एखादा जो होत करू कामगार कोणी उमेदवार आम्ही स्वखुशीने सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने निवडून आणण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद. यानंतर अजून एक शेतकरी आहे, आपण काय सांगाल?
अ, <clears throat> मी तर अशी इच्छा म- करतो का ह्या भाजप सरकारनं जे धोरण अवलंबलं आहे ते शेतकऱ्याच्या शंभर टक्के विरोधातलं आहे. त्याच्यात एकही टक्का शेतकऱ्याचा फायदा नाही. ज्याचा फायदा आहे तो सर सगळा राजकीय लोकांचा आहे. त्याच्यात एक टक्कासुद्धा शेतकऱ्याची बाजू मांडली जात नाही. फक्त जी जाहिरात मांडली जाते तिच्यातच शेतकरी आहे. पण एकही गोष्टीत एक रुपयाही शेतकऱ्याला मिळत नाही. आज जर परिस्थिती बघितली, आपला हा एवढा दुष्काळ आहे, ह्या दुष्काळातसुद्धा त्यांनी खादीचे भाव वाढवले या एक महिन्यात.
मोदी सरकारचं असं म्हणणं आहे अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे.
हा, आजचे दिन येतील ना, आजचे दिन त्यांचेच येतील. शेतकऱ्याचा एक रुपयाचा आजचे दिन येणार नाही.
आता गुजरातचा कांद्याला निर्यातबंदी उठवलेली आहे, आपल्या महाराष्ट्राच्या नाही यावर.
इथं काय ढेकळं इकायच्यात द्यायचे त्यांना.
ढेकळं देणार आहे आपण त्यांना? आज जर कांदाच नाही राहिला इथं, इथं दुष्काळ आहे आणि मग त्यांनी निर्यात बंदी केली आणि निर्यात आता खुली केली, द्यायचं काय, विकायचं काय, हा प्रश्न आहे ना.
निर्यात खुल्ली गुजरात पुरती केली, परंतु आचारसंहितेचं कारण दाखवून जे तीनशे पन्नास रुपये अनुदान येणार होतं शेतकऱ्याचं ते थांबलेलं आहे. समजा शेतकऱ्याच्या कांद्याच्या निर्यात बंदी कायम कंटिन्यू आहे, यावर तुमचं काय म्हणणं?
निर्यात बंदी ही कायमच ठेवली आणि पण ती निर्यात बंदी फक्त शेतकऱ्यापुरती ठेवली, पण राजकीय लोकांच्या निर्यात बंदी चालू आहे, निर्यात चालू आहे ना त्यांच्या हेतू, त्यांच्या त्यांच्या हिशोबानं त्यांनी चालू आहे. फार्म प्रोड्युसर कंपन्या त्यांनी टाकल्या, ते फार्म प्रोड्युसर कंपनी थ्रू जो कांदा जातोय तो सगळा निर्यातच होतोय. कोणचा कांदा थांबलाय भारतात? जो कांदा निर्यात होतोय तो फार्म प्रोड्युसर कंपनी थ्रू राजकीय लोकांच्या यांनी चाललाय तो. पण शेतकऱ्याचं काय इथं सगळं नुकसान झालं ते शेतकऱ्याचं झालंय. राजकीय लोकांनी काय दिलंय? हे फक्त म्हणते, हे फक्त मतदान मागायलाच येत्या, मतदान मागून गेले का बस आम्ही येऊ करू.
कांदा मार
भारतीताईंना त्या दिवशी आम्ही चांदवडला होळकर वाड्यात विचारलंय बुवा का आम्ही मागणी केली, म्हण विचारलं तुम्ही याच्यासाठी काय करू करशाल बुवा, कांद्यासाठी तुम्ही काय केलं? नाही भाऊ दा, दादा आम्ही करतोय, दादा आम्ही करतोय, पण दादा काय, दादा पारा गेलं ना दादांचं.
आपल्याला कोण खासदार हवा?
आता आम्ही तो विचार करतोय दुसरेच खासदार जे काम करतील त्यांचा विचार करतोय, पण जे काम नाही करणार त्यांचा विचार नाही करत आम्ही. आता म्हणजे मागच्या पाळी आम्ही स्वतः पेट्रोल टाकून भारती पवारांचा प्रचार केलाय, या पाळी आम्ही त्यांना शंभर टक्के नाकारलंय आणि त्यांना
ऐन ऐन मतदानाच्या वेळेस काय जर प्रलोभन समजा तुम्हाला काही वाटलं बा नाही आपलं मन मनाचं परिवर्तन झालं तुम्हाला, तर तुम्ही तरीही ठाम राहाल?
नाही, आम्ही ठामच आहे. कारण पूर्ण पाच वर्ष जर आम्हाला जळा बसले, या जळा एवढ्या जळा बसले का आता कितीही पाऊस पडला तर त्या जळा निघ आमच्या भरून निघू शकत नाही.
धन्यवाद. अशा अशा प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या प्रत्येक ठिकाणावरून येत आहे. आणि आता आपण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मधले एक गणेश निंबाळकर म्हणून इथं उपस्थित आहेत. हे अनेक शेतकऱ्यांचे आंदोलन पण हाताळताना आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया आपण जे मांडलेल्या आहेत त्यांच्या, आणि त्यांनी आंदोलन नेलं होतं खा आत्ताच्या विद्यमान ज्या खासदार आहे भारतीताई पवार यांच्या घरावरती, त्या आंदोलनासंदर्भात आणि आलेल्या अनुभवाच्या बाबतीत आपण गणेश निंबाळकर साहेबांना विचारूया, काय सांगाल त्या संदर्भात?
आता खरं तर आंदोलन आपण कांद्या पिकाला न्याय करा मिळावा यासाठी नेलं होतं. काय होतं, जवळपास मी लहानचा मोठा झालो या चांदवडात आंदोलनं बघितली आहे, पण ते आंदोलन फक्त चांदवड आणि नाशिकपुरतं मर्यादित राहतं आणि परिणाम कुठं होतो, चांदवड किंवा एकंदरीत कांदा उत्पादक शेतकऱ्यावर होतो, महाराष्ट्रातल्या किंवा देशभरातल्या. निर्णय कोण घेतं? दिल्लीतलं सरकार. दिल्लीतलं सरकार निर्णय घेतं, मग तो आंदोलन त्या दिल्लीतल्या सरकाराला माहीत पडावं, त्या दिल्लीतल्या लोकांना माहीत पडावं म्हणून आम्ही दिल्लीतल्या लोकांचं प्रतिनिधित्व म्हणजे दिल्लीचं जे माहितीचं राजकारण आहे ते आमच्या भारतीताई पवार आहे. आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्याच्यासाठी जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही कुठे हिंसक नव्हतो, आम्ही आशावादी होतो. परंतु त्यावेळेस भारतीताई पवारांच्या तोंडून ज्यावेळेस फोनवरती बोलणं झाल्यानंतर त्या बोलल्या की खाणाऱ्याचा देखील विचार केला पाहिजे, त्यावेळेस मन सुन्न झालं. का?
खाणाऱ्याचा विचार करण्यासाठी जवळपास सगळी संसद बसलेली आहे आणि तुम्ही आमच्या आहात, आमच्यातलं लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही सुद्धा त्यांचाच विचार करता. त्यावेळेस मन सुन्न झालं. खूप मोठा पराभव त्या दिवशी झाला का बुवा त्यांनी तरी निदान करायचं काय ते नंतरचं भाग आहे, कदाचित त्यांचं त्या सरकारात धकत नसावं किंवा अनेक गोष्टी आहेत. त्यानंतर मोदी नाशकात आले आणि मोदींनी सुद्धा एक शब्दही कांद्यावर बोललेला नाही. अशा अनेक गोष्टींनी मन सुन्न झालं. दुसरी गोष्ट अशी, भारतीताई पवार या मतदारसंघातून गेल्या आणि त्या केंद्रीय मंत्री झाल्या, आनंदाची गोष्ट झाली. परंतु ज्या अखत्यारीतलं केंद्रीय मंत्रीपद त्यांच्याकडे होतं त्या आरोग्य खात्याचा ढिसाळ कारभार इतका झाला. टीका करायची म्हणून नाही बोलत आहे मी, वास्तविकता अशी आहे की इथल्या आमच्या चांदवड उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज देखील ती तक्रार जिवंत आहे. येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये आम्ही ती तक्रार चव्हाट्यावर आणणारच आहोत. त्या तक्रारीत आमचं काय म्हणणं आहे का तिथं डॉक्टर नसताना, त्या ज्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी डॉक्टर नव्हते. मागच्या काळामध्ये एक तक्रार मुलगी सर्पदंशाने वा वारली होती, तो तपास करण्यासाठी गेलो असता तेव्हा तिथं डॉक्टर नव्हते, त्याही दिवशी नव्हते. सहज म्हणून कोण डॉक्टर ड्युटीला आहे म्हणून मस्टर आम्ही तपासला असता पुढच्या सह्या डॉक्टरांनी केलेला आहे. मुख्य वैद्यकीय अधिकारी जे आहेत ते रजेवर आहेत, ज्यांच्याकडे चार्ज दिलाय ते मागचे पाच दिवस सह्या केलेल्या दिसत नाही, त्या दिवशी ते हॉस्पिटलमध्ये नाही आहे आणि पुढं कोणीच हॉस्पिटलमध्ये नाही. केंद्रीय आरोग्य मंत्र्यांच्या अखत्यारीत असलेल्या लोकसभा मतदारसंघातल्या दवाखान्याची ही परिस्थिती असेल तर गावखेड्यातल्या पी एस सीची काय परिस्थिती आहे? आरोग्य आणि हा कृषी हे दोन मंत्रालय आमच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे, ग्रामीण भागाच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. आरोग्याची विल्हेवाट लावलेली आहे आणि कृषीची तुम्ही बघताच आहात. काल परवा बातमी दिली की बघ निर्यातीला आम्ही मुभा दिली, असं कोणता अधिकारी आहे ज्यानं ती बातमी पेरली, कोण आहे ज्यानं ही बातमी पेरली? मुळात त्याच्यावरती चारशे वीसचा गुन्हा दाखल करून शेतकऱ्यांची फसवणूक करताय, भावनेशी खेळताय. आणि त्यावेळेस ज्यावेळेस लोकसभेत मतदारसंघात राजकारण चाललंय त्यावेळेस तो माणूस निवडून यावा यासाठी प्रयत्न करतील ना. ही
थोडक्यात आचारसंहितेचा भंग नाही वाटत.
नाही नाही तो तर नंतरच आहे, तो मुद्दा सांगतो. पण समजा तर राजकारणात भाजपचा खासदार निवडून यावा म्हणून तरी खरी निर्यात बंदी खुली करा ना. तुम्ही खोटी खोटी निर्यात बंदी खुली केल्याच्या बातम्या आल्या आणि त्या बातम्यांनी सुद्धा मन सुन्न केलं का हे शेतकऱ्याला घाबरत का नाही. पण ह्या वेळेस मात्र वारं वेगळं दिसतंय. जवळपास पन्नास साठ गावामध्ये ज्यानं केली निर्यात बंदी त्याला मतदान बंदी नावाचं आम्ही चळवळ चालू केली. ती चळवळ बऱ्यापैकी यशस्वी झाली. आता माझ्या मते ती वेळ आलेली आहे. आम्ही भाजप म्हणून बोलत नाहीये, राष्ट्रवादी किंवा काँग्रेस आघाडी प्रहार म्हणून सुद्धा बोलत नाही, मी प्रहारचं काम करतो. माझ्या मते ह्या मतदारसंघामध्ये कांदा म्हणून बोललं पाहिजे, द्राक्ष म्हणून बोललं पाहिजे, टोमॅटो म्हणून बोललं पाहिजे, सोया, मका अशी अनेक पिकं आहे, भाजीपाला वर्गीय पिकं घेणारे ते का बोललं पाहिजे? थोडा वेळ घेतो. तो याच्यासाठी बोललं पाहिजे का हा कोरडवाहू तालुका आहे.
हा नाशिक पूर्व जवळपास कोरडवाहू, येवला, नांदगाव, चांदवड, देवळा यातली जे पूर्व भाग आहेत हे कोरडवाहू आहे. इथला शेतकरी डिसेंबरच्या आसपास आपले सुगीचे दिवस बघतो, कारण मार्च नंतर त्याला पाणीच पुरत नाही. इकडे एकही आमच्याकडे सिंचनाची सुविधा नाही, रात्रीची लाईट दिली जाते, त्यातनं आम्ही पीक उभं करतो आणि तुम्ही बहादर रातोरात त्याची निर्यात बंदी करणार. मग आम्ही करायचं काय? आता यावर्षी तर डिसेंबरपर्यंतही पाणी पुरलं नाही आम्हाला, डिसेंबरपर्यंत पाणी पुरलं नाही. शेजारी येवल्याला प्रचंड पाणी आहे, इरिगेशनची सुविधा आहे, तो दुष्काळी जाहीर होतो. इकडे या बाजूला उजव्या डाव्या हाताला मालेगाव दुष्काळी जाहीर होतो आणि चांदवड दुष्काळी जाहीर होत नाही. एका कीर्तनकारात मोठे कीर्तनकार म्हणता इथं एवढा दुष्काळ आहे तरी तुम्ही कीर्तनाला येत नाही. म्हणजे इथं माणूस लावला, त्याला पाणी भरलं तरी माणूस उगायचा नाही, एवढा दुष्काळ आहे आणि तुम्ही भरोस पाटील कीर्तनाला काय येत नाही? म्हणजे त्या कीर्तनकाराला कळालं, भडाण्याच्या कीर्तनात म्हटले ते काही इथं दुष्काळ आहे, पण व्यवस्थेला कळालं नाही की इथं दुष्काळ आहे, लोकप्रतिनिधीला कळालं नाही दुष्काळ आहे. ना दुष्काळाचा कुठला मदत निधी आला ना आज आज काय परिस्थिती, पाणी प्यायला नाही. या गावात तुम्ही उभे आहात, इथला लोकप्रतिनिधी आहे, मी ग्रामपंचायत सदस्य आहे इथला. पाच दिवस झाले पाणी नाही आहे गावामध्ये, पाच दिवस. आणि पाच दिवसानंतर पुढे पाणी कधी येईल असं विचारलं तर जिथनं ज्या धरणातनं आपल्याला पाणी पुरवठा होतो त्या विहिरीच्या आसपासचं पाणी गेलेलं आहे. नाली खोदून जिथपर्यंत त्या विहिरीत पाणी येत नाही तोपर्यंत इकडे पाणी येणार नाही. कुठली व्यवस्था, कुठल्या तकलादू व्यवस्थेवरती आम्ही कोणाला मतदान करायचं? आणि हे सांगताय हर घर नल कसं काय, हर घर जल कसं काय, या अशा अनेक गोष्टी आहे. महागाई प्रचंड वाढलेली आहे, या सगळ्यांना आम्ही छेदलं असतं, पण तुम्ही रातोरात तीस रुपयाचा कांदा दहा रुपयाने विकायला लागला. त्या तीस रुपयामध्ये असलेलं वीस रुपयाचं नुकसान जर बघितलं, वीस त्रिक साठ, तीस क्विंटलचा ट्रॅक्टर पकडला तर साठ हजार रुपये आमचे तुटले. साठ हजार रुपये तुटल्यावर दुसऱ्या दिवशी आमच्या नोटिफिकेशन पडत असेल दोन हजार रुपये तुम्हाला मिळाले, तर आमचे अठ्ठावन्न हजार रुपये ट्रॅक्टर मागे तुमच्याकडे घेणं आहे. ही बाब ठळकपणे भारतीताई पवार यांनी संसदेच्या पटलावर मांडली असती, मग त्या कुठल्याही पक्षात असत्या तर आम्ही आमची त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी बोलली, आमच्यासाठी बाजू मांडली, हे आम्ही गृहीत धरलं असतं. पण यांनी नाफेड जन्माला घातलं चुकीच्या वेळेस, एन सी एल जन्माला घातलं चुकीच्या वेळेस, अजून एक्सपोर्टसाठी जी नवीन दोन तीन महिन्यात कंपनी आणली ती चुकीच्या वेळेस, अनिल बोंडे विदर्भातले ते येऊन इथं नाशा चांदवडमध्ये खरेदीचं काम बघताय. उत्तर प्रदेशचा कोण सिंग आहे तो बागलान नावानं कंपनी काढतो, तो इथं कांद्याचं काम बघतोय. प्रचंड हजारो मेट्रिक टन, लाखो मेट्रिक टनचे कांदे यांच्याकडे घेतले जात आहे आणि शेतकऱ्याच्या नावाखाली फसवणूक करताय. मग सांगा, एवढ्या घाणेरड्या वातावरणामध्ये लोकप्रतिनिधींना लोकांकडं मत कोणत्या तोंडानं मागायला येत आहे?
याआधीही आम्ही काही गावांमध्ये गेलो, तिथील तेथील शेतकऱ्यांच्या अशा प्रतिक्रिया होत्या की नाफेड जन्माला घालून याच यस- यंत्रणेनं पैसा कमवला आहे, आमच्याकडे प्रूफ आहेत. बीजेपीच्या कार्यकर्त्यांचे उतारे घेतले गेले, बीजेपीच्याच लोकांचे उतारे घेऊन त्यांच्या खात्यावर पैसे टाकले गेले, आमच्याकडे प्रूफ आहे असं ठामपणे सांगणारे शेतकरी आम्हाला या याच्यामध्ये ग्रा ग्राउंड रिपोर्ट घेत असताना मिळाले. या नाफेडच्या बाबतीत आपलं काय मत?
अहो, नाफेड ही संस्था शेतकऱ्याला मदत करायला आहे, ना की शेतकऱ्याचे कांद्याचे बाजारभाव पडायला. सगळ्यात मोठं पाप त्याच वेळेस झालं ज्यावेळेस नाफेडच्या हातून तुम्ही शेतकऱ्याचे बाजारभाव पाडले. शिवाय नाफेडनं पहिल्या दिवशी आता जेव्हा सात डिसेंबर नंतर बाजार पडले तेव्हा पहिल्या दिवशी अडतीस रुपयानं कांदा खरेदी करू असं सांगितलं. कांदा खरेदी केंद्र कुठे आहे कोणाला माहीत नाही. अडतीस रुपयानं कांदा खरेदी करू सांगितलं, सगळा मार्केटमधला माल घेतला, तो काय भावानं घेतला, एस आय टीची चौकशी लावा याची. तुम्ही अनेक गोष्टीमध्ये एस आय टीच्या धमक्या देताना एकदा नाफेड आणि कांदा खरेदीची एस आय टीची चौकशी होऊन जाऊ देत, भारतीताईनं कुठं कुठं निधी दिला त्याची चौकशी होऊन जाऊ देत. आणि द्याण्याच्या शेतकऱ्यावर काय म्हणे या लोकांनी गुन्हा दाखल करायची धमकी दिली, तो बोलला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करायची धमकी दिली. जर त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय का माहीत नाही, एकदा दाखल करून बघा. आम्ही तुमच्याकडे काय गुन्ह्याची मागणी करतो, आम्ही तुमच्या दारात येऊन बसू. ताई एकदा तुम्ही या खरेदीची चौकशी करा. आणि ते म्हणत असतील ना तर माझ्याकडे पुरावे आहेत. इथला आमचा बबन सोनवणे नावाचा तरुण आहे जो शेतीच करत नाहीये, त्याच्या नावावरती त्याच्या मोबाईलवर नोटिफिकेशन आलेलं आहे आठ लाख रुपये पडल्याचं. किती? आठ लाख रुपये पडल्याचं. आणि त्याचा मोबाईल नंबर आहे पण खाते नंबर दुसराच कोणाचा तरी आहे. आणि मग सांगा, असे जवळपास चाळीस पुरावे माझ्याकडे आहे का मोबाईल नंबर माझा आणि नाव कुणाचं तरीच आहे आणि माझ्या नावावर आठ लाख रुपये पडताय. किती साधा सरळ भ्रष्टाचार केला, किती सोज्वळ भ्रष्टाचार यांनी केलेला आहे. हे काय टिंगे आणतात. अशा अनेक बाबी आहेत का ज्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवून देईल. पण कसं आहे, त्या त्यांनी शेतकऱ्याला अडकवलं आहे, त्याचा उतारा अडकवला आहे, त्याचं खात्याचं पासबुक अडकवलं आहे. काही शेतकरी कदाचित त्यामध्ये खरेही बोलतील, परंतु शेतकऱ्याची चौकशी होऊन हे भांडण पुढे यावं इतक्या खालच्या पातळीचे आम्ही नाही आहोत. पण याच्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे नाफेड आणि नाफेडमध्ये फक्त या केंद्रीय लिंकमधल्या सगळ्या पुढाऱ्यांनी, या केंद्रीय लिंकमधल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि व्यापाऱ्यांनी आणि असलेल्या कंपन्यांनी, मी सांगितलं ना, विदर्भातला माणूस चांदोडमध्ये कंपनी खोलतो, उत्तर प्रदेशचा माणूस चांदोडमध्ये कंपनी खोलतो आणि चांदोडमधल्या पोरांच्या आत्माच्या गटाला काम नाही, शेतकऱ्यांच्या पोरांच्या कंपन्यांना काम नाही आणि यांच्या कंपन्या मार जोरात डाळताय आणि तीस तीस लाखाच्या गाड्या घेऊन फिरतात. आत्ता तुम्ही कंपनीचं काम चालू केलं आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संपत्ती संचयन करताय, मग समजत नाही की कशातले पैसे आहेत. मग एवढं सगळं आहे तर नाफेडच्या माध्यमातून केंद्रीय मंत्र्यांनी या ठिकाणी आमच्या मानेवरती कुऱ्हाडच मारलेली आहे. आणि हो, ठणकावून सांगितलं पाहिजे लोकांनी, भाजप म्हणून नाही, कुठला पक्ष म्हणून नाही, पहिल्यांदा हा मतदारसंघ कांद्याची निर्यात बंद झाली म्हणून द्राक्षाची इम्पोर्ट बांगलादेशने बंद केली, संत्र्याची इम्पोर्ट बांगलादेशने बंद केली. एकमेकाशी निगडीत असलेले हे व्यापारी धोरण आता शेतकऱ्यांच्या पोरांना समजायला लागले, म्हणून आता पोरं मतदान करतील आणि तसं झालं तरच खरा आनंद आहे. आम्ही निगेटिव्ह मतदान करणार असलेल्या व्यवस्थेविरुद्ध हा आवाज शेतकऱ्यांच्या पोरांनी दृढ केला पाहिजे, दृढ केलेला आवाज जिंकला पाहिजे, हेच या ठिकाणी सांगतो. वैयक्तिक भारती पवार भाजप किंवा अमुक अमुक महाविकास आघाडी तो उमेदवार, म्हणून आम्ही मतदान करायचं बंद केलं पाहिजे. आम्ही मुद्दा म्हणून मतदान करणार आहोत आणि ह्यावेळेस ती चळवळ मोठ्या जोरात आहे. कांदा, द्राक्ष, टोमॅटो या संदर्भात शेतकरीची पोरं शेतकरी मतदान करतील हा विश्वास आहे.
तुम्ही गेल्या काळात प्रत्येक गावामध्ये ज्यांनी केली निर्यात बंदी त्यांना नकोच आता सत्तेची संधी अशा प्रकारचे एक्केचाळीस गावांमध्ये जाऊन फलक बॅनरचं अनावरण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी गावोगावी तुम्ही सभा पण घेतलेल्या आहेत. हे नक्कीच प्रत्येक गाव यावर काय प्र-, साथ देईल काय वाटतं?
शंभर टक्के एकाही गावाला आपण म्हटलो नाही की तुम्ही बोर्ड लावा. लोकांनी उत्स्फूर्त ते बोर्ड लावले. संकल्पना जरी आमची होती पण लोकांनी तो उत्स्फूर्तता दाखवली आणि त्या बोर्डच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी लोकांमध्ये एकंदरीत अभिनवता आणण्याचा प्रयत्न केला की आपला पीक कांदा आहे, आपलं पीक द्राक्ष आहे, आपलं पीक टोमॅटो आहे आणि कोरडो वरच्या पावसाच्या आधारे घेतो, मग आम्ही वरच्या पावसाच्या आधारे जगतो, तुम्ही आम्हाला पाणी देत नाही, वीज रात्रीची देतात. अशा संघर्षमय परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा पिकं घेतो तर आम्हाला विकण्याचा सुद्धा अधिकार असला पाहिजे, आम्हाला तो न्याय घेण्याचा अधिकार असला पाहिजे. म्हणून आम्ही ती साक्षरता चळवळ राबवली. आता मध्ये त्यांनी बोर्ड काढायला लावले तर का म्हणे आचारसंहितेचा भंग आहे. मग का हो? जर आचारसंहिता चालू होती, तुम्ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत निर्यात बंद केली होती, मग आचारसंहितेचा कालावधी असताना शहरी भागातल्या लोकांनी मतदान करावं, शहरी भागातल्या लोकांनी आपल्याला मतदान केल्यावर आपण जिंकू या लालसेपोटी तुम्ही आचारसंहिता पुढे कंटिन्यू ठेवली. हा निर्णय आचारसंहितेच्या काळात शहरी मतदारांना लुभावणार आहे, आपलंच करणार आहे. मग इथं केवढी मोठी आचारसंहिता भंग झाली. कांदा निर्यात बंदी कायम ठेवली, हा केवढा मोठा आचारसंहितेचा भंग आहे. हा गुन्हा कोणी दाखल करायचा? केंद्रीय जो कोण असेल ज्यानं ही आचारसंहिता, पियुष गोयल असतील किंवा त्याचे सचिव असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, यांनी आचारसंहितेचा भंग केला आहे, मग यांच्यावर कोणा गुन्हा दाखल करायचा? जर तुम्ही म्हणत असाल तर हा जो छत्रपतींचा झेंडा दिसतोय ना, हा झेंडा आमच्या हिंदू धर्माचं प्रतीक आहे. दोन हजार चौदाला मी हिंदू धर्माचा म्हणूनच मोदीजींना मतदान केलं आहे. पण मोदीजी, आम्ही अशक्त होऊन हा धर्म तरी सशक्त कसा होणार? आम्हाला सशक्त ठेवा, धर्म आपसूक सशक्त होईल. आजही तोंडपाठ आहेत आमच्या. संत ज्ञानेश्वरांनी आम्हाला जो मार्गदर्शन केलेला हरिपाठ तोंडपाठ आहे. संत तुकोबारायांनी जे आमच्यासाठी महत्त्वाची गाथा आहे त्यातले निवडक महत्त्वाचे अभंग आमचे तोंडपाठ आहे. हनुमान चालिसा लहानपणापासून तोंडपाठ आहे. आमच्या त्या धर्माला तुम्ही वीक का करताय? तुमच्या असलेला धर्माचा घटक सशक्त होऊ द्या, हा शेतकरी सशक्त होऊ द्या. तो सशक्त झाला का काय गरज नाही, ऑटोमॅटिक हा हिंदुस्थान सशक्त होईल.
धन्यवाद. कोण खासदार हवाय तुम्हाला?
नवीन पाहिजे खासदार.
नवीन पाहिजे, नवीन. जो काम करील तो, जो काम करील तो चांगला काम करणारा पाहिजे, नाही तर मग असे दिवस नाही होणार आता, शक्य कमी.
भारतीताई होतील का? भारतीताई खासदार होतील का? भारतीताई होतील का?
नाही पाहिजे.
आपलं काय मत?
भारतीताई खासदार होणार नाही.
आपलं काय मत, होतील का?
नाही होणार भारतीताई.
अजूनही शेतकरी या ठिकाणी आहे, काय सांगाल, भारतीताई खासदार होतील का?
नाही, शक्य नाही. आता भारतीताई निवडून येणार नाही.
एक वेळेस चान्स दिला तर त्या मंत्री परत होऊ शकतात, तुमच्या शेतकऱ्यांचा फायदा होऊ शकतो असं वाटत नाही?
नाही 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 पण ह्या मतदारसंघात त्या आता निवडून येऊ शकत नाही. प्रत्येक शेतकऱ्याची एकदम त्यांच्याबद्दलची भूमिका पूर्ण बदललेली.
आपलं काय मत आहे, येतील का भारतीताई?
नाही येणार.
आपलं काय मत आहे?
व्यायाम घोटाळा सोडला तर नाही सांगते.
काय म्हणले?
ई व्ही एम घोटाळा जर केला नाही ना तर मग त्यांचा पराभव.
काय असतं ईव्हीएम घोटाळा, काय नेमकी?
काय अ, कोणालाही मत दिलं तर ते बी जे पीलाच पडतं, असं नको व्हायला फक्त.
बघा, अतिशय प्रतिक्रिया आहेत. ईव्हीएम घोटाळा झाला तर सांगता येत नाही, परंतु आम्ही मात्र मतदान करणार नाही असं प्रत्येक शेतकरी या ठिकाणी म्हणतोय. बघा, आपण अतिशय अशा तिखट प्रतिक्रिया आहे आणि आपण प्रत्येक गावखेड्यांमध्ये अशा प्रकारच्या या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या आपण प्रतिक्रिया घेत आहोत. मला सांगा, या ठिकाणी आम्ही प्रबंधभूमी चॅनलच्या माध्यमातून येणार होतो, तुम्हाला माहिती होतं का?
नाही, आम्हाला माहीत नव्हतं, पण आता इथं शेतकरी म्हणून बस.
आम्ही तुम्हाला कॉल वगैरे केला का?
नाही.
आम्ही तुमच्या गावात आलो, आम्ही तुम्हाला माहिती दिली का?
आम्ही लग्नाला आलो आहे, लग्नासाठी बसलो इथं, पण योगा.
आम्ही चॅनलच्या माध्यमातून आलो या ठिकाणी, तुम्हाला माहिती दिली होती का आम्ही येणार आहोत?
नाही नाही.
काय सांगाल?
नाही नाही, आम्ही लग्नासाठी.
तुम्हाला कल्पना होती का चॅनल?
नाही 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 नाही.
आम्हाला
अचानक आला तुम्ही, अचानक आला म्हणून आमची प्रक्रिया आम्ही मांडली.
धन्यवाद. आपणा सर्वांच्या प्रतिक्रिया आम्ही नक्कीच जनतेच्या पर्यंत, तुमचा आवाज जनतेचा आवाज जनतेपर्यंत पोहोचवण्याचा आमचं चॅनल काम करत असतो नेहमी. आम्ही यापुढेही अनेक खेड्यांच्या प्रतिक्रिया, अनेक शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. तत्पूर्वी येथेच थांबूया. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मी राम बोरसे, चांदवड.